Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पाणीपुरवठा वेळापत्रकात बदल झाल्यास मोबाईलवर येणार मेसेज, नोंदणी करून या सुविधेचा लाभ घेण्याचे आवाहन. सोलापूर महापालिकेकडून शहर पाणीपुरवठा नियोजनासंबंधी वेळापत्रकात बदल झाल्यास त्या परिसरातील नागरिकांना मोबाईलवर मेसेजद्वारे कळविण्यात येणार आहे. महापालिकेकडून सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सोलापूर शहरातील पाणीपुरवठ्याच्या वेळापत्रकामध्ये विद्युत पुरवठा खंडित होणे, तांत्रिक बिघाड आणि अनुषंगिक कारणामुळे बदल होतो. बदललेल्या वेळापत्रकाची माहिती नागरिकांना उपलब्ध करून देणे आवश्यक असल्याने यासंबंधी सूचना मेसेजद्वारे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. शहरातील जास्तीत जास्त नागरिकांनी जलसुविधा सोलापूर कॉर्पोरेशन डॉट ऑर्गी या वेबसाईटवर आपल्या घराचा कर आकारणी मिळकत क्रमांक टाकून नोंदणी करावयाची आहे. नोंदणी करताना मोबाईल नंबर आणि आपल्या घराचा फोटो अपलोड करावा आणि नोंदणी करून या सुविधाचा लाभ घ्यावा, असे आवाहन महापालिका प्रशासनाने केले आहे.